दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
राज्य कर्मचारी विमा योजना रुग्णालय अर्थातच ई एस आय हॉस्पिटलच्या वैद्यकीय अधीक्षकपदी सरोज जवादे तर वैद्यकीय प्रशासन अधिकारीपदी राजश्री जवादे पाटील या दोन्ही सख्ख्या बहिणी कामकाज बघत होत्या. मात्र त्यांच्या मनमानी कामकाजाबाबत कामगारांच्या अनेक तक्रारी असल्याने राज्य कामगार विमा योजनेचे संचालक डॉक्टर कोळनुरकर यांनी दोघी बहिणींच्या बदलीचे आदेश जारी केले आहे. तसेच खासदार राजाभाऊ वाजे यांनी देखील लोकसभेत हा मुद्दा मांडला होता. त्यामुळे त्यांच्या जागेवर आता वैद्यकीय अधीक्षक म्हणून डॉक्टर वसंत भोजने व वैद्यकीय प्रशासन अधिकारीपदी डॉक्टर सुहास फालक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर या सगळ्या प्रकाराबाबत सीटूचे जिल्हाध्यक्ष सीताराम ठोंबरे यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी परमेश्वर आंधळे यांनी.
हां, बदली आली ना.
त्याबद्दल आपण सुद्धा हॉस्पिटलला भेट दिली होती. त्या संदर्भात काय सांगणार हो आपण?
हो. हां, त्या हॉस्पिटल सातपूर अंबडमधले जे I P आहे ते तिथे येतात, पण त्यांच्या मॅडमांनी टोटलीच हॉस्पिटलबद्दल खूप तक्रारी होत्या.
हो सर. हो सर, हो सर, आपण भेटसुद्धा दिली होती. हां.
हां, आणि त्या अनुषंगाने नंतर मी ती भेट पण दिली.
हो सर, हो सर.
भेटीमध्ये त्यांची जी काही चर्चा केली आणि त त्याच्या अगोदर आम्ही डॉक्टर कराड दिल्लीला गेला असताना आमच्या सीटू ऑफिसच्या समोरच ई एस आयचं लोकल ऑफिस आहे, मोठं मुख्य ऑफिस आहे ऑल इंडियाचं, तिथे पण डॉक्टरांनी तक्रार केली होती.
हो सर. हो. हो सर. हो हो सर. हो सर.
आणि त्याच्यानंतर आम्ही पुन्हा आपले एम पी आहे त्या दोघांकडे आम्ही तक्रारी केल्या होत्या ई एस I संदर्भात. कारण आपलं हॉस्पिटल असेल, सिन्नरचं असेल किंवा पिंपळगाव असेल, ह्या सगळ्याही ठिकाणी पैसे कामाचे कापून जातात, परंतु त्यांना सेवा सरती मिळत नाही आणि I P आल्यानंतर त्याला या डॉक्टरकडे सरळ उत्तर मिळत नाही.
हो सर. हो सर. हो सर. हो सर.
या सगळ्या तक्रारी आम्ही ऑलरेडी केल्या होत्या.
हो.
आता त्यांची बदली झाली ती चांगली गोष्ट झाली, दुसरे येतील, परंतु त्यांनी काही आपले प्रश्न सुटणार नाही.
हो सर. हो सर.
आपल्याला ह्या दवाखान्यामध्ये आधुनिक यंत्रसामुग्री येऊन आपल्याला इथे योग्य तो उपचार मिळाला पाहिजे. नाही तर मग काय आहे, या ते गेले आणि हे आले आणि पुन्हा जा त्या अमुक ऑफिस हॉस्पिटलला, जा त्या हॉस्पिटलला, असं न होता सगळे काही मुख्य हे आहे, उपचार आहे, आजार आहे, त्या सगळ्या आजारावरचं जे काही औषध आहे, ऑपरेशन असतील, ते आपल्या ई एस एसच्या हॉस्पिटलमध्ये झालं पाहिजे.
हो सर. हो.
या दृष्टीने आपल्याला पुढच्या भविष्य काळात त्या डॉक्टरांबरोबर घेऊन काम करायचं आहे.
हो. हो सर. हो सर.
दरम्यान याबाबत राज्य कर्मचारी विमा महामंडळ सदस्य कैलास मोरे यांनी वारंवार प्रशासनाविरोधात आंदोलन करत आपली लढाई सुरू ठेवली होती. या लढ्याला एक प्रकारे यश आलं असं आता म्हणावं लागेल. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.